नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळा म्हटलं की वाळवणाचे पदार्थ आलेच, त्यामुळेच आजची आपली पहिली रेसिपी आहे मुगाच्या डाळीच्या वड्या किंवा मुगाच्या डाळीचे सांडगे असं सुद्धा त्याला म्हणतात. तर आजची रेसिपी मी एक किलोच्या परफेक्ट प्रमाणामध्ये सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही मुगाची डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण दुकानांमध्ये डाळी जास्त दिवस टिकाव्या यासाठी त्यांना पावडर चोळलेली असते, ती पावडर निघून जावी यासाठी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावरती भरपूर पाणी घालून डाळ भिजत घालायची. कमीत कमी दोन ते तीन तास डाळ छान भिजून द्यायची. आता इथे मी भरपूर पाणी घालून डाळ भिजत ठेवलेली आहे. आता दोन ते तीन तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळ हाताने सहज बारीक होते, याचा अर्थ डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता ही डाळ गाळणीने गाळून घ्यायची, म्हणजे डाळीमध्ये जे पाणी आहे ते सर्व निथळून घ्यायचं आणि डाळ कोरडी करून घ्यायची. कमीत कमी दीड ते दोन तास ही डाळ ओढणीवर किंवा एखाद्या पातळ कपड्यावर टाकून व्यवस्थित सुकवून घ्यायची आणि डाळ परफेक्ट कोरडी झालेली आहे हे कसं ओळखायचं, डाळ हातामध्ये घ्यायची आणि पुन्हा खाली टाकायची. हाताला जर डाळ चिकटली नाही तर समजायचं डाळ व्यवस्थित कोरडी झालेली आहे आणि आपलं मिश्रण पातळ होणार नाही. आणि जर डाळ हाताला चिकटत असेल तर आणखी थोडा वेळ फॅनखाली सुकवून घ्यायची. डाळ व्यवस्थित कोरडी झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी करून वाटून घ्यायची. त्याचबरोबर दोन लसणाच्या कांड्या सुद्धा मी सोलून आणि डाळीबरोबरच दळून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे पाच चमचे लाल तिखट पावडर, अर्धा चमचा हिंग, एक चमचा हळद पावडर आणि एक चमचा अख्खे जिरे टाकलेले आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण इथे मी सांगितलं नाही, कारण चवीनुसार मिठाचं प्रमाण सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. हे सर्व मसाले मी कांदे पोहे खाण्यासाठी जो आपण चमचा वापरतो त्या चमच्यानेच मोजून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही धना पावडर, जिरे पावडर किंवा कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून टाकू शकता. आता मसाले टाकून झाल्यावरती सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हाताने. हवं असेल तर तुम्ही थोडंसं बॅटर टेस्ट करून पाहू शकता. मिठाचं प्रमाण कमी जास्त वाटलं तर मीठ कमी जास्त करू शकता. इथे मला थोडंसं आळणी वाटत होतं, त्यामुळे मी आणखी थोडं मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे वड्या तयार करण्यासाठीचं मिश्रण तयार आहे. एक ताट घ्यायचं, त्याला तेल लावून घ्यायचं, एक चमचा व्यवस्थित चोळून घ्यायचं, एका डब्यामध्ये पाणी घ्यायचं, हात स्वच्छ पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. तयार केलेलं मिश्रण थोडंसं हातामध्ये घ्यायचं आणि बोटांच्या मदतीने छोटे छोटे सांडगे तोडून घ्यायचे किंवा तुम्ही त्याला वड्यासुद्धा म्हणू शकता. आमच्या भागामध्ये याला वड्याच म्हणतात.
याऐवजी तुमचं बॅटर जर पातळ झालेलं असेल किंवा वेळ नसेल हाताने सांडगे तोडण्यासाठी तर तुम्ही झाऱ्याच्या मदतीने सुद्धा छोट्या छोट्या आकाराचे सांडगे तयार करून घेऊ शकता. त्यासाठी फक्त पाच ते दहा मिनिटं लागतात. आता याच प्रकारे सर्व सांडगे मी तयार करून घेणार आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता सर्व सांडगे तयार झालेले आहेत. एक दिवस फॅनखाली घरातच सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचे. ओले सांडगे जर उन्हामध्ये सुकवायला ठेवले तर त्यावर धूळ उडते आणि सांडगे खाण्यासाठी कचकच लागतात. दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवल्यानंतर इथे सांडगे तयार आहे. तुम्ही पाहू शकता सांडगे अगदी व्यवस्थित झालेले आहेत. जर कोणाला चणा डाळीचं पथ्य असेल तर हा ऑप्शन त्यांच्यासाठी बेस्ट आहे. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.